सायली आणि प्रियाचं परत एकदा होतं भांडण. सायली ही प्रियाला पाडते तोंडावरती आणि हाकलून देते सुभेदारांच्या घरातून. तर ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. प्रिया ही आता सुभेदारांच्या घरी आलेली असते, तर सायली तिचं हसत स्वागत करते. ये ये प्रिया, कशी आहेस? सायलीने असं हसत स्वागत केलेलं बघून प्रिया थोडीशी कन्फ्यूज होते. ती सायलीला म्हणते की तू माझं स्वागत करतेस, मला वाटलं तू तर मला घराबाहेर काढशील, अर्जुनच्या आयुष्यातून बाहेर काढलं तसंच. तेव्हा सायली तिला म्हणते की तू यांच्या आयुष्याचा कधीच भाग नव्हतीस प्रिया, पण या घरची सून बनण्यासाठी खूप कारस्थानं केलीस तू, पण मी तुला आधीच सांगितलं होतं की मीच जिंकणार. प्रिया तिला रागात म्हणते की एकदा जिंकलीस म्हणून जास्त उडू नकोस, ते तर तुझं नशीब चांगलं होतं म्हणून तुझं अर्जुनशी लग्न झालं, नाहीतर त्याच्या पायाशी उभं राहायची सुद्धा तुझी लायकी नाहीये. सायली आता अजिबात चिडत नाही आणि हसतच प्रियाला म्हणते की हे मात्र खरं आहे की नशीब माझं चांगलं होतं म्हणून तर मी यांची बायको आहे. प्रिया आता सायलीला चिडवत म्हणते, पण दर्जा मात्र मोलकरणीचाच आहे ना, आता मी जेव्हा कॉफी मागेल पाहुणी म्हणून तेव्हा ती तुलाच द्यावी लागणार आहे. आणि तेवढ्यातच तिथे प्रतिमा आत्या येतात. मग सायली त्यांना बघून म्हणते की प्रतिमा आत्या तुम्ही सुद्धा आलाय, मला वाटलं प्रिया एकटीच आली आहे. आणि ती त्यांच्याजवळ जाऊन त्यांना भेटते. सायली त्यांना नमस्कार करते. मग प्रतिमा आत्या हसत त्यांना म्हणतात, सुखी राहा बाळा. सायली त्यांना म्हणते की माझं सुख तुम्हीच तर मिळवून दिलं प्रतिमा आत्या. आणि दोघेही एकमेकींचा हात घट्ट धरून हसत असतात. प्रियाही त्या दोघींना असं बघून खूप जळत असते. आणि मग तेवढ्यातच तिथे कल्पना येतात. त्या दोघींनाही बघून त्या खूप खुश होतात आणि त्या दोघींनाही बसायला सांगतात. प्रतिमा आत्यानंतर कल्पना ताईला म्हणतात, कल्पना, लग्नात जे काही झालं त्यानंतर तुम्ही सगळेजणच माझ्यावरती खूप चिडला असाल ना? तेव्हा कल्पना म्हणते की नाही ग प्रतिमा, तू जरी बोलली नसतीस ना तरी अर्जुनने त्याच्या मनासारखंच केलं असतं. त्या सायलीकडे बघत म्हणतात की हिने अचानक येऊन सगळं होत्याचं नव्हतं करून टाकलं. तेव्हा प्रिया म्हणते की मामी, पण सायलीमुळे आपल्यामध्ये दुरावा यायला नको. बाबा तर प्रचंड संतापले आहेत. शेवटी मीच त्यांना म्हणाले की आईला तरी सुभेदारांकडे जाऊ द्या, तिचं माहेर नका तोडू. कल्पनाताई तिला म्हणतात की तन्वी, तुझं मन किती मोठं आहे बाळा. खरं तर आम्हाला वाटलं होतं की तू आयुष्यात कधीच आमच्याशी बोलणार नाहीस, पण तू सगळं विसरून आम्हाला स्वतः भेटायला आलीस. प्रिया आता उगाच नाटक करत म्हणते, मामी तुम्ही सगळी माझीच तर माणसं आहात आणि माझ्याऐवजी अर्जुनने दुसरं कोणाशी तरी लग्न केलं त्याचा राग मी तुमच्यावरती कशाला काढेल.
आता दुसरीकडे दाखवतात जोशी हा परत कॅफेमध्ये आल्यानंतर अर्जुन आता त्याच्या सहकाऱ्याला बोलतो की क्लायंट आलं की मला फोन करा, मी पेपर्स रेडी करतो. आणि मग अर्जुन तिथून निघून जातो. आता अर्जुन गेल्यावरती तो जोशी वकील लगेच त्या माणसाकडे येतो आणि त्याला सांगतो की तुम्ही आता अर्जुन सुभेदारांशी बोलत होता ना? तो माणूस बोलतो की हो, का, काय झालं? मग तो जोशी त्या माणसाला एका साईडला घेतो आणि त्याला सांगतो की हे बघा, मी माणुसकीच्या नात्याने तुम्हाला सांगायला आलोय, तो अर्जुन सुभेदार ना एक नंबरचा फ्रॉड माणूस आहे, तुम्ही त्याच्यासोबत कोणतीही डील करू नका, तो तुम्हाला एकही दमडी देणार नाही. तो माणूसही बोलतो तरीच मला काहीतरी गडबड वाटली. तो जोशी वकील म्हणतो की त्याच्यापेक्षा असा एक माणूस आहे जो तुम्हाला रातोरात मालामाल करू शकतो, तुम्ही फक्त अर्जुन सुभेदारांच्या इनलिगल प्रॉपर्टीबद्दल त्यांना पूर्ण माहिती द्या. तो माणूस म्हणतो की तुम्ही मला फक्त पैसे द्या, त्याची सगळी माहिती मी तुम्हाला देतो. मग जोशी हा लगेचच महिपतला फोन करतो आणि त्याला सांगतो की मी तुम्हाला सांगितलं होतं ना अर्जुन सुभेदाराच्या इनलिगल प्रॉपर्टीबद्दल एका प्रामाणिक माणसाला माहिती आहे, तुम्ही आता लगेचच इथे येऊ शकता का? महिपत म्हणतो की जोशा, तुम्ही जो पत्ता पाठवला आहे ना त्याच्या जवळच आहे मी, आता लगेचच येतो. जोशी आता त्या माणसाला म्हणतो की साहेब येत आहेत, तोपर्यंत आपण त्यांची इथेच वाट बघूयात. जोशी हा अर्जुनला जाळ्यात अडकवण्याचा प्रयत्न करत असतो, पण त्याला माहिती नसतं की हे जाळं त्याच्यासाठीच टाकलेलं आहे. आता जोशी त्या माणसासोबत बोलत असतानाच अर्जुन हा हळूच त्याच्या मागे येतो आणि एका वेटरला बोलवतो आणि त्या वेटरला तो फ्लॉवर पॉट देतो आणि त्याला सांगतो की त्या टेबलवरचा जो फ्लॉवर पॉट आहे ना तो एक्सचेंज करायचा. मग वेटरही ठरल्याप्रमाणे तो फ्लॉवर पॉट एक्सचेंज करतो. अर्जुन हे बघून आता खूप खुश होतो. तो स्वतःशीच म्हणतो की मिशन सक्सेसफुल, जोशी आता तू सुटणार नाहीयेस. आता इकडे घरी प्रतिमा सर्वांना सांगते की आपण हा विषय इथेच बंद करूयात, आपली नाती खूप घट्ट आहेत, ती अशी तुटणार नाहीत. कल्पना म्हणते की मला काळजी ना तन्वीची वाटते, तिला आता मागचं सगळं विसरून पुन्हा नव्याने सुरुवात करावी लागणार आहे. प्रिया म्हणते की प्रयत्न करते ग मामी, पण मला जमतच नाहीये, भूक लागत नाहीये, रात्रीची नीट झोप येत नाही. कल्पना तिला म्हणते की तन्वी स्वतःला सावर बाळा. प्रिया म्हणते की मामी माझं डोकं खूप दुखतंय, घोटभर कॉफी मिळेल का? तेव्हा सायली म्हणते की थांब मी आणते कॉफी. पण कल्पना चिडून म्हणते की त्याची काहीच गरज नाही आणि ती विमलला आवाज देते आणि तिला सांगते की विमल जरा तन्वी आणि प्रतिमासाठी कॉफी करून आणशील का, ते आपले पाहुणे आहेत तेव्हा बाहेरच्यांनी मदत करायची काहीच गरज नाही. प्रिया आता सायलीला दिलेली अशी वागणूक बघून खूप खुश होते, पण प्रतिमा आत्यांना हे सगळं बघून थोडंसं वाईट वाटत असतं. सायली म्हणते की प्रतिमा आत्यांना चहा आवडतो, मी त्यांच्यासाठी चहा करू का?
पण कल्पना रागातच म्हणतात त्याची काहीच गरज नाही, चहासुद्धा विमलच करेल. तेव्हा प्रतिमा आत्या म्हणतात की थांब सायली, आणि ती कल्पनाला म्हणते की कल्पना, त्या चहाला सायलीच्या हातची चव येणार नाही. हे ऐकल्यावरती सायली खूप खुश होते आणि ती पटकनच प्रतिमा आत्यांना चहा बनवण्यासाठी जाते. सायली गेल्यावरती प्रियाच्या डोक्यात लगेच काहीतरी प्लॅन येतो आणि ती सुद्धा सायलीच्या मागे किचनमध्ये जाते. सायली चहा बनवत असते. प्रिया मुद्दाम सायलीला चिडवत म्हणते की सायली, मला वाटलं तुला या घरात मोलकरणीचा दर्जा आहे, पण तेवढाही नाहीये ग, तेवढी तुझी लायकीच नाहीये, कारण सुभेदार ना तुला काहीच मानत नाही, त्यांच्यासाठी मी जवळची आहे आणि तू परकी. पण सायली तिला म्हणते की आमच्या घरामध्ये कोणाची जागा कुठे आहे ना ते आमचं आम्ही बघून घेऊ, तू बाहेर जाऊन बस, मला काम करू दे. प्रिया म्हणते की अगं मी फक्त कॉफी मग घ्यायला आली होती. आणि ती हसत म्हणते की सायली, या कॉफी मगला सुद्धा तुझ्यापेक्षा जास्त महत्त्व आहे, कारण जर हा पडला आणि फुटला ना तर घरातल्यांना वाईट वाटेल, पण तू जगलीस काय आणि मेलीस काय याचा कोणाला काहीच फरक पडणार नाहीये. प्रिया म्हणते की बघ ना, आधी कल्पना मामी तरी तुझ्या बाजूने होती ग, आता तर तिलाही तुझं खरं रूप दिसले. किती बिचारी आहेस ग तू, तुझे सासरचे तुझा किती तिरस्कार करतात, पण हा तिरस्कार कमी होणार नाही, हा हा तिरस्कार वाढतच जाणार आणि ह्याची जबाबदारी मी घेईल. पण सायली तिच्याकडे लक्ष न देता आपलं काम करते. पण प्रिया आता मुद्दाम तिच्याकडे हात करते आणि तिला म्हणते की हात दे तुझा, पण सायली तिचा हात धरत नाही, म्हणून प्रिया आता जबरदस्तीने तिचा हात धरल्यासारखा करून गरम तव्यावर ठेवायचा प्रयत्न करते आणि मग प्रिया जोरजोरात ओरडायला लागते, सोड माझा हात, भाजतंय ग मला. सायली तिचा हात सोडवण्याचा प्रयत्न करत असते, पण प्रियाला सगळ्यांना हे दाखवायचं असतं की सायलीने तिचा हात पकडून तिचा हात भाजण्याचा प्रयत्न केलाय. आणि तेवढ्यातच घरातले सगळेजण येतात आणि म्हणतात की काय झालं. आणि मग आता प्रियाचं खरं नाटक चालू होतं. ती रडत सगळ्यांना सांगायला लागते की मामी, सायलीने माझा अचानक हात धरून गरम तव्यावरती ठेवला, बघ ना किती भाजलाय माझा हात. कल्पना आता खूप चिडतात. त्या म्हणतात की काय, सायलीने तुझा हात मुद्दा म्हणून भाजला? सायली म्हणते की नाही, मी असं काहीच केलं नाही. तेव्हा कल्पना तिलाच म्हणते की गप्प राहा तू, तुला असं करताना लाज नाही का वाटली? प्रिया म्हणते की मामी, मी फक्त हिला एवढंच विचारलं होतं की तू आमचं लग्न का तोडलंस, आणि ती एवढ्या टोकाला गेली, तिने लगेच माझा हात धरला आणि भाजला. आणि प्रिया रडायला लागते. कल्पना म्हणते थांब, मी ट्यूब घेऊन येते. आणि मग कल्पना ट्यूब घ्यायला निघून जाते. तेव्हा प्रतिमा प्रियाला म्हणते की सायलीने खरंच तुझा हात भाजलाय. प्रतिमा त्यांना या सर्वांवरती विश्वास बसत नसतो. तेव्हा प्रिया म्हणते की म्हणजे मी खोटं बोलते का, किती दुखतंय ग मला आई, तुला नाही कळणार. आणि तेवढ्यातच कल्पना ट्यूब घेऊन येते आणि ती प्रियाला औषध लावायला लागते. सायली म्हणते की आई, तुम्ही मला दोन वर्ष झाली ओळखताय, मी कुणाला अशी मुद्दा म्हणून चटका देऊ शकते का? तुम्हाला खरं वाटतंय का? कल्पना रागात म्हणते वाटत नाही, आम्हाला माहिती आहे तू हे करू शकतेस आणि तुला काय म्हणायचं आहे.
तन्वीने स्वतःचाच हात भाजून घेतला. सायली म्हणते की हो आई, तिने स्वतःच स्वतःचा हात भाजून घेतला. प्रिया लगेच म्हणते की असं स्वतःचा हात कोणी भाजून घेईल का? सायलीच्या बोलण्यावरती कोणीच विश्वास ठेवत नाही, सगळ्यांना प्रियाचंच बोलणं पटत असतं. मग सायली म्हणते की हो, खरंच खूप चुकीचं वागले मी, मला माफ करा प्रिया. आता सायलीच्या अशा बोलण्याने प्रिया एकदमच शॉक होते. तिला काहीच कळत नाही की सायली असं का म्हणते. सायली म्हणते अगं तू माझ्या नवऱ्यावरती हक्क दाखवलास ना, म्हणून माझा राग अनावर झाला आणि म्हणून मी ते हा आणि म्हणून मी तुझा हात तव्यावरती ठेवला. मग सायली ही तिने न केलेली चूक ॲक्सेप्ट करते आणि म्हणते की मला माझ्या चुकीचं प्रायश्चित करायचं आहे. मी आता प्रियाला पूर्ण मान देण्याचा प्रयत्न करेल, हेच माझ्या चुकीचं प्रायश्चित्त असेल. प्रिया म्हणते की मला तुझ्यासोबत कुठेही जायचं नाहीये. सायली म्हणते की अगं चल गं, मी तुला सोडते. कल्पना म्हणते की चूक करायच्या अगोदर विचार करायचा असतो, आता प्रायश्चित्त घेऊन काय उपयोग. सायली म्हणते की आई, मला निदान माझ्या समाधानाकरता तरी हे करू द्यात. प्रतिमा आत्या म्हणतात की कल्पना, या दोघीही लहानपणीच्या मैत्रिणी आहेत. हे असं भांडायचं नंतर एकत्र यायचं यांची सवय असेल या दोघींना. मला काय वाटतं आपण या दोघींना जरा बोलून देऊयात. मग ती प्रियाला सांगते की तन्वी, आपण आता निघूयात, तू तोपर्यंत सायलीसोबत पुढे जा. मग सायली आता प्रियाला घेऊन बाहेर जायला लागते. बाहेर आल्यानंतर सायली ही प्रियाच्या पायात पाय अडकवते आणि तिला जोरात पाडते आणि तिला म्हणते की नेहमी अशीच तोंडावर पडत राहणार आहेस प्रिया, कारण तुझ्यातला नीचपणा आणि तुझ्यामुळे माझ्या कुटुंबात आलेला कटुपणा यात मी उभी आहे. प्रिया म्हणते की तुझं कुटुंब कोण ग, जी माणसं तुझ्याशी एकही शब्द बोलत नाहीयेत. सायली म्हणते की अगं हा राग ना असं कायम राहणार नाहीये, आज ना उद्या आम्ही पूर्वीसारखे पुन्हा एकत्र येऊ आणि तू तर बघितलंच आहेस मी जे बोलते ना ते करूनसुद्धा दाखवते. तर प्रेक्षकांनो, आजचा हा भाग इथेच संपतो. तर या सिरियलची अशीच पुढची अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.